आज आपल्या जुन्नर शहरामध्ये अद्ययावत असं KP super market याचा शुभारंभ सर्व मान्यवरांच्या हस्ते हनुमान जयंतीच्या शुभदिनी आज झालेला आहे. पुण्या मुंबईला जसे मॉल असतात आणि त्यातून अशी सुबक खरेदी असते, दर्जेदार आणि ग्राहकांना हवा असं वाटणारं असं मार्केट लक्ष्मण शेठ शेरकर आणि त्यांच्या परिवाराने इथं जुन्नर शहर आणि परिसरातल्या सर्वच ग्रामीण भागातल्या ग्राहकांना उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यांच्या ह्या व्यवसायासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. विशेषतः आपले खामुंडी डुंबरवाडी गावचे मनोज शेठ डुंबरे, त्यांचं ठाणे आणि मुंबईमध्ये RK बाजार या नावाने खूप मोठी चेन आहे आणि ते या चेनच्या माध्यमातून त्यांनी खूप मोठं व्यवसाय आणि नावलौकिक कमवलेलं आहे. हे त्यांच्याच नातेसंबंधातले आहेत आणि त्यामुळं त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे मार्केट इथं उभं केलेलं आहे. इथं या मार्केटमध्ये येताच काही ना काही खरेदी करावं असं वाटतं आणि अत्यंत माफक दरात, सवलतीच्या दरात यांनी हे सर्व ग्राहकांना उपलब्ध करून दिले, याचा खूप आनंद वाटतो. निश्चितच हे मार्केट भविष्यात चालल्याशिवाय राहणार नाही आणि हे एक मार्केटचे भविष्यात अनेक मार्केट उभे राहतील असेच त्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. तालुक्याचा लोकप्रतिनिधी या नात्याने या तालुक्यातल्या आम जनतेच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो. आमची भाची म्हणजे आमच्या विनायक शेठची कन्या या कुटुंबामध्ये दिलेली आहे आणि विशेषतः तिच्याच नावाने त्यांनी मार्केट उभं केलेलं आहे आणि आमची भाची निश्चित प्रकारे हा व्यवसाय खूप मोठा केल्याशिवाय राहणार नाही आणि शेरकर परिवाराचं पण नाव मोठं केल्याशिवाय राहणार नाही.
पायावर या वारकरी पंथ. आज या जुन्नर शहरात KP mart अर्थात पिंपरी चिंचवड आमच्या पुणे भागात जसे डीमार्ट वगैरे जे मोठे मोठे मॉल आहेत, तिथं आम्ही जेव्हा निरीक्षण केलं त्या डीमार्टपेक्षा अद्ययावत असं हे सुपर मार्केट तयार झालेलं आहे. आणि या माध्यम उपस्थिती म्हणजे आज आमदार साहेब आणि चेअरमन साहेब आणि जुन्नर शहरातले किंवा जे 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 संबंधित व्यक्ती आहेत सगळे उपस्थित आहेत. लक्ष्मण शेठ शेरकर पूर्वी आम्ही यांची याविषयी चर्चा झाली होती, ज्यावेळी काम चालू होतं त्यावेळी पण आम्ही इथं येऊन गेलेलो आहे. आणि त्यांचं आता मामाचं गाव जे चालू आहे किंवा लेण्याद्री पायथ्याशी जे काम चालू आहे, म्हणजे एक मराठी माणूस बरं का, या उद्योगधंद्यामध्ये पुढे जातोय याचा महत्त्वाचा आनंद आहे. हे तुकोबाराय म्हणजे याची परंपरा अशी आहे की आमची देहूवरून तुकोबाराय जुन्नर तालुक्यात व्यापार करणार, मिरच्याचा व्यापार असो किंवा एक अन्नधान्याचा व्यापार असो, या माध्यमातून ते जुन्नर तालुक्यात यायचे, कोकणात जायचे. तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे लाभ होय तो व्यापार, येथे आपला काहीतरी लाभ होतोय, म्हणजे बुद्धाला मग येतो तोटा, तो व्यापार खोटा, या अर्थाने तुकोबारायांनी व्यापार केलेला आहे. आणि त्याच माध्यमातून आपण मराठी माणूस एक लक्ष्मण शेरकर किंवा त्यांचं कुटुंबीय असतील, मोठं कुटुंब याच्यामध्ये झोकून दिलेलं आहे त्यांनी. या माध्यमातून त्यांचा हा प्रवास चालू झालेला आहे. ते सुपर मार्केट घ्यावं आणि अजून त्यांच्या डोक्यातून काहीतरी नवीन कल्पना असतील की आपण भविष्यात सत्यात उतरतील याची मला खात्री आहे. या निमित्ताने त्यांच्या कार्याला माझ्याकडून आमच्या देहू देवस्थान, संत तुकाराम देवस्थान किंवा देहूकरांच्या वतीने, मोरे कुटुंबियाच्या वतीने हे शुभेच्छा देतो आणि भविष्यासाठी त्यांना शुभेच्छा देतो आणि यापुढे त्यांचे कार्य आहे उत्तमरित्या चालू राहावं अशी मी भगवंताची प्रार्थना करतो. रामकृष्ण.
KP market या दालनाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं खरं तर आमच्या परिवाराच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी महाराजांची उपस्थिती लाभलेली, त्यांनी खरं तर मोलाचं मार्गदर्शन या निमित्ताने या ठिकाणी केले. त्याचबरोबर खरं तर तालुक्यात अनेक यात्रा उत्सव आणि कार्यक्रमाची लगबग असताना सुद्धा तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके यांची या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित राहिली, ज्यांनी विशेष सहकार्य केलं ते मनोज शेठ या निमित्तानं उपस्थित आहेत. त्याचबरोबर विनायक शेठ तांबे असतील आणि सर्वच मान्यवर मंडळी या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित झालात, वेळात वेळ काढला. त्याचबरोबर सगळे मीडिया चॅनलवाले, पत्रकार आणि सर्वच हितचिंतक या निमित्तानं या परिवाराच्या खरं तर विनंतीला मान देऊन आपण उपस्थित झालात. आपल्या सगळ्यांचे मी या निमित्ताने या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.